solapur शहरात aimim पक्षाचे पूर्वी शहर अध्यक्षपद सांभाळणारे आणि नंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे माजी नगरसेवक तौफिक शेख व एमआयएमच्या काही पदाधिकाऱ्यांनी गेल्या महिन्यात राष्ट्रवादी अजितदादा गटात प्रवेश केला होता. महापालिका निवडणुकीत एमआयएमचे आणखी काही नेते राष्ट्रवादीत येतील असा दावा दादा गटाचे शहराध्यक्ष संतोष पवार यांनी मध्यंतरी केला होता. दादा गटात प्रवेश करू इच्छिणारे एमआयएमचे काही नेते क्रीडा व युवक कल्याणमंत्री दत्तात्रय भरणे आणि संतोष पवार यांच्या संपर्कात आहेत. एमआयएमचा शहरातील आणखी एक मोठा नेता थेट अजितदादांच्या संपर्कात असल्याचे सांगण्यात येते. aimim पक्षासाठी या नेत्याने सलग 10 वर्षे योगदान दिले आहे. मात्र आता राजकीय इच्छा पूर्ण होत नसल्याने या नेत्याने राष्ट्रवादीत प्रवेश करावा यासाठी त्यांच्या मित्रमंडळींनी तगादा लावल्याची कुजबूज आहे. पण aimim मधील तो मोठा नेता कोण असू शकते अद्यापपर्यंत कळला नाही. Bureau report, Zam Zam news India.